आज आपल्याला कोबी मंचुरियन बनवायचे, त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले ते सांगते तुम्हाला. कोबी घेतलेला आहे, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरची बारीक करून घेतले, पाणी घेतलं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं, लाल तिखट, हळद, कॉर्नफ्लॉवर भिजवून ठेवलेला आहे, शेजवान चटणी आणि डार्क सोया सॉस आणि हे मंचुरियनचं पकोडाचा आटा आहे. तर सुरुवात करूया आपण कोबी मंचुरियन बनवायला. मंचुरियन आटा कोबीच्या ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, ते आता मी भिजवून घेणार आहे पाणी टाकून. मंचुरियन पकोडा आटा टाकून कोबी आपलं कोबीमध्ये टाकून ते पाणी टाकून भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याचे भजी करून घ्यायचे आहेत. आधी कोबी मंचुरियन पकोडा आपल्याला आधी तळून घ्यायचा आहे, तर तो मी तेलामध्ये आता तळून घेणार आहे आणि त्यानंतर त्याची ग्रेव्ही बनवायची आपल्याला. आता तेलात सोडून घेते मी. तेल तापतंय, तापलेलंच आहे. किंवा आपण कोबी कॉर्नफ्लॉवरमध्ये भिजवलं तरी हरकत नाही आहे, त्याच्यात पण भिजवू शकतो. हा मी रेडीमेड मंचुरियन पकोडा आटा आणलेला आहे. मंचुरियन पकोडे छान असे लाल झालेले आहेत, ते मी आता काढून घेते. छान तळले गेलेले आहेत, आता ते दुसरे टाकून घेते मी. तेल त्याच्यातलं नितळायला हवं आपल्याला. या प्रकारे छान लालसर असे झालेले आहेत, कलर पण चांगला आलेला आहे. व्हेज मंचुरियन पकोडे आपले तळून झालेले आहेत, हे बघा कसे कुरकुरीत झालेले आहेत. आता मी त्याची ग्रेव्ही बनवून घेणार आहे. हे बघा, आता मी त्याच्यामध्ये पहिल्यांदा मिरची टाकणार आहे, हिरवी, कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. लाल झाल्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकते, आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ टाकायचे, हळद टाकायचे, परतून घ्यायचंय व्यवस्थित.
लाल तिखट टाकायचं आहे 1 किंवा अर्धा चमचा कलर येण्यासाठी. शेजवान चटणी टाकायची 1-2 चमचे, 2 चमचे घेतलेत मी. सोया ब्लॅक सॉस आता मिक्स करायचे व्यवस्थित. एकत्र मिक्स केल्यानंतर त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. डायरेक्ट कॉर्नफ्लॉवर टाकायचं नाही, वरून टाकायचं आहे पाणी. थोडी उकळी आल्यानंतर मग कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकायचं आपल्याला. जसे तुमचे पकोडे असतील त्याप्रमाणे पाणी टाकायचं आहे. आता ग्रेव्हीमध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचं हे पाणी जे आहे ते मिक्स करायचं, पण ते सावकाश सावकाश करायचं, थोडं थोडं ओतून चमच्याने हलवून घ्यायचं आणि कसं घट्ट पातळ होतं त्याप्रमाणे टाकायचं आपल्याला. बघा आता त्याला कलर त्याचा चेंज झालेला आहे, बदललाय कलर बघा. थोडी उकळी आल्यानंतर त्याच्यात थोडी कोथिंबीर, आता त्याच्यात मी वरून कोथिंबीर टाकते आणि नंतर आपल्याला घट्ट झालेली आहे बघा ग्रेव्ही छान अशी, आणि कलर पण त्याचा चेंज झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी जे पकोडे केलेले आहेत ते सोडणार आहे, मंचुरियन पकोडे. हे बघा गॅस थोडा बारीकच ठेवलाय मी. त्याच्यामध्ये छान असे ते ओलसर होतील, भिजतील ते. ते गरम गरमच सर्व करायची. थोडं चमच्याने असं हलवून घ्यायचं, गॅस बंद करून टाकायचं आपल्याला. असे टाकून घ्यायचे ग्रेव्हीमध्ये, थोडं असं त्याच्यामध्ये चमच्याने ते टाकायचं त्याच्यावर, म्हणजे छान असे भिजून राहतात ते. व्हेज मंचुरियन पकोडा ग्रेव्ही आपली तयार आहे. तर आपल्या रेसिपीला लाईक करा, share करा, comment करा आणि सबस्क्राईब करा.